Guys बघा, खूपच सुंदर असं केलेले आहेत फोटो. Happy anniversary. हे बघा, खूप आनंद आहेत. तर गाईज तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असं कारंजा आहे. गाईज बघू शकता, हे बघा मित्रांनो, बघू शकता खूपच सुंदर मूर्ती आहे साईबाबांची. गुड इव्हनिंग गाईज, तर कशी आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे आत्या आणि मामाची ॲनिव्हर्सरी आणि अचानक प्लॅन झालेले आहे, तर त्यांना देऊया सरप्राईज. तर चाललो फॅमिलीसोबत रामबागला आणि त्याच्यानंतर जाणार आहोत साईबाबा मंदिर वाल येथे. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा, काय काय होणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर आता बघा, बघू शकता गाडी पण आलेली आहे आणि इथं मावशी चांगले बघू शकता, निघालेत सर्वजण, बघू शकता परी. तर गाईज बघू शकता सर्वजण बसलेले आहेत आणि आता पुढे मामा पण आहेत. ते बघा रिक्षा आलेली आहे. आत्या आणि मामा, आत्या अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गाईज बघू शकता चिन्मय पण आहे आपल्यासोबत. तर आपण बसूया आपल्या रिक्षामध्ये, मावशी गेली त्याच्यात. तर खूपच सुंदर असं ब्रिज वगैरे बनवलेले आहेत. विमानतळचा रोड आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता खूपच गर्दी आलेली आहे. ते बघा इथे पोलीस पण आहेत. हे बघा दाखवतो बघा, चला बघा हे बघा खूपच मोठी टँकर पलटी झालेली आहे. हे बघा सर्वजण थांबले तिथं. तर आपण जाऊया आता पुढे. तर गाईज आता थांबलो इथं केक घेण्यासाठी, तुम्ही बघू शकता समोरच आहे. खूप बघितलं गाईज केकचं शॉप, तर आता फायनली दिसलेलं आहे. तर जाऊया आता आतमध्ये, तर तुम्हाला दाखवतो कोणता केक घेतो तो.
YouTube cake बघू शकता, हे बघू शकता. नाव उघडते तरी पण आली. बस भारी असं केक आहेत. हे बघा परी पण आले. चिन्मय बघा बसला. हे बघा हे घेतलं केक. तर आता घेतलंय केक वगैरे, तर जाऊया गाईच. हे बघा इथे पुढे थांबलेत मामाचा, दोन घेतलेले आहेत. बाय वन गेट वन होता, त्याच्यामुळं एक वर एक फ्री. ए चल पटकन. हे बघा तर गाईज खूप वेळानंतर तुम्ही बघू शकता सहा एक झालेले आहे आणि फायनली रामबाग इथे पोहोचले आहेत. ती रिक्षा लावलेले आहेत. हे बघा सर्वजण चाललेत आता. तर खूपच सुंदर आहे गाईज, अजून आतमध्ये गेलेलं नाही कारण की बाहेरूनच बघितलं आहे. खूप भारी भारी दिसतंय. बघा गाईज मंदिर बघा. तर आतमध्ये जाऊया. बघा मित्रांनो श्री म्हसेश्वर मंदिर उत्तरपाडा. हे बघा आपण तर आता जाऊया आतमध्ये गाईज. पाय पाय पड बेटा. तर मित्रांनो तुम्ही आले ना तर असं सुंदर असं मंदिर आहे, श्री म्हसेश्वर मंदिर बघू शकता. आपण जाऊया, सर्वजण चालले आहेत आणि इथं पण रक्षक आहेत बघा. आणि जेवढे पण कॅमेरे आहेत ना ते इथं टी व्हीवर दिसतात बघा रामबागमध्ये. तर जाऊया आपण. तर अशा प्रकारे दर्शन वगैरे झालेले आहे. इथं एक फोटो पण काढलेला, सर्वांसोबत फोटो काढला एक. तर आता जाऊया, इथूनच जाऊ बोलतोय समोर बोलतोय. हे बघा खूपच सुंदर असं डिझाईन दिले बघा. ह्याने घेतले दोन केक हातात.
त्याच्यावर बसायची म्हणा.
त्याच्या बसायचे तुला.
मोटर नाही
ते बघा सर्वजण येतात. तर मित्रांनो तुम्ही असं आलं ना समोरच तर इथंच आहे जेंट्स टॉयलेट आणि लेडीज टॉयलेट बघू शकता. आणि तिकडं बघा कसलं भारी आहे, तिथे जाऊ आता आपण. गाईज बघू शकता खूपच सुंदर असं फ्लावर्स वगैरे आहेत बघा.
पुरं त्याला पुरं पण आहेत बसायला.
हे बघा गाईज बघा खूपच सुंदर असं केलेलं आहेत फोटो काढण्यासाठी.
मित्रांनो बघू शकता गेलात मस्ती की मस्ती करण्यासाठी. मस्ती नाही हे बघा आता फुलं बघा गाईज, खूपच सुंदर असं आहेत.
इथं बसायचा की तिथे बसायचा? ती दोन.
तर गाईज इथं आलो इथं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करण्यासाठी. केक आणलेत, आता केक वगैरे कापू, नमक बघूया आता. तर फायनली एक ठिकाणी थांबलोय सेलिब्रेशन करण्यासाठी. खूप इथं थांबू तिथं थांबू तिथं थांबू करत होते, मग इथं थांबलो. तर दाखवतो बघा, हे बघा छोटं मुलं बघा, बाबू इकडे बघ.
Happy anniversary, happy anniversary to you. हा तू बाबू राहिला.
तर अशा प्रकारे अॅनिव्हर्सरी पण सेलिब्रेशन केलेली आहे गाईज. तर आता मस्त की फोटो वगैरे काढू आणि मग वालच्या मंदिरात, साईबाबाच्या मंदिरात जाऊया. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा, काय काय होते ते तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा आता आपल्या बाबू साहेब बसलेत मस्त की केक खायला बसलेत. हे बघा चिन्मय पण आहे. तर गाईज तुम्ही बघू शकता असं सुंदर असं ग्राउंड आहे इथे. इथं कारंजे आहे पण सध्या बंद आहे, रात्रीचे चालू होईल. बघ इथं लिहिले काय, कारंजे सुरू असताना पाण्यामध्ये हात लावू नये, शॉक लागू शकतो. हे बघा आता वरती जाऊया, इथं तिथून दाखवतो तुम्हाला टॉप व्ह्यू. बघा गाईज. तर गाईज इथं आता मस्त की फोटो वगैरे काढलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता लाइटिंग पण चालू झालेली आहेत. हे बघा प्री वेडिंगसाठी खूपच भारी आहे ठिकाण आणि येतात पण शूट करण्यासाठी, मॅटर्निटी प्री वेडिंग शूट. हे बघा. तर गाईज तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा किती पाळणे आहेत बघा. हे बघा गाईज तुम्ही बघू शकता, हे बघा खूप आनंद आहेत, खूप सारे आहेत पाळणे. आता आत्या माऊली बसलेले आहेत.
तर गाईज बघू शकता माऊली आणि बाबा पण बसलेले आहेत झोक्यावर, मस्त की आनंद घेतात. आणि ह्यो इथं थांबले फोटो काढण्यासाठी. आणि इथं आपली चिली पिली इथं बसलेली आहेत, चिल्लर पार्टी. तर गाईज खूप वेळ झालेला आहे, आता मस्तपैकी लाईटिंग वगैरे चालू झालेलं आहे. हे बघा, बघू शकता वाजलेत सात अठरा. हे बघा इथं सुंदर असं पाळणे आहेत, पाच सहा आहेत, भारी आहेत. लोकेशन तर गाईज लोकेशन खूपच भारी आहे प्री वेडिंग मॅटर्निटी शूटसाठी. तुम्हाला लोकेशन जर यायचं असेल तर तुम्हाला लोकेशन टाकतोय डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही पहा. हे बघा किती गर्दी आहे, सुंदर असं वातावरण आहे, बघू शकता गाईज.
पप्पाला भावाला.
तर गाईज तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असा कारंजा आहे. ही आमची पब्लिक इथं थांबलेली आहे. अशा प्रकारे आतमधून आलेलो आहेत, तर आता आतमध्ये जातो. इकडं बघू शकता खेळण्यासाठी खूपच भारी आहे. हे बघा चिनू आहे बघा, लहान झाले बघा. हे बघा
दहा वर्ष झालेले.
बाबू बसले बघा, परी पण आहे इथं. तर गाईज तुम्ही बघू शकता आमची परी पण बसलेली आहे पाळण्यावर. तर गाईज आता याच्यावर बसतो बोलतो, बघू शकता. गाईज आता इकडे गेलेली आहे परी, तर बघूया. हे बघा बाबू पण आले आता छोटा. गाईज बघू शकता, हे बघा.
तर मित्रांनो लहान मुलांसाठी खूप सारे खेळण्यासाठी आहे. तर लहान मुलांचं मनच भरत नाही, ते निघतच नाही घरी जाण्यासाठी. खूप मजा केली. आता इकडे जातात बघा. आणि इथं असं सुंदर असं मंदिर आहे. आपण मगाशी गेलो होतो मंदिरात, आता इकडे चाललेत खेळण्यासाठी. हे बघा आत्या मामा पण आलेले आहेत. तर गाईज अशा प्रकारे निघालेले आहेत सर्व मुलं, ऐकतच नाही. हे बघा तरी पण रागात चालली ती परी. खूप खूपच सुंदर आहे रामबाग. तर तुम्हाला यायचं असेल ना गाईज तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन देतोय, नक्की जरूर या. हे बघा सर्वजण आता येतात मस्तपैकी. तर आपण आता जाऊया वालच्या मंदिरामध्ये साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही कंटिन्यू लॉग बघत राहा गाईज. तर गाईज तुम्ही बघू शकता इथे एंट्रीला असं मस्त की दुकानं पण आहेत. इथून अशी एंट्री गाईज आणि असं समोरच एंट्रीला अशी दुकानं वगैरे आहेत. तर गाईज इथं थांबलोय पोरांना पाहिजे आईस्क्रीम घ्यायला. हे बघा बघू शकता, हे बघा आईस्क्रीम घेतले गाईज. आणि इथे चिन्मय पण घेत आहे. तुम्ही बघू शकता चिन्मय काय करते, लिंबू लिंबू रस पिते गाईज.
लिंबू सर्व पितात.
आणि हे काका घेतले आईस्क्रीम खायला. बघू शकता सर्वजणांनी सर्वजण खात आहे. हे बघा काका आलेले आहेत. तर गाईज तुम्ही बघू शकता हे परीने पण घेतलंय आईस्क्रीम खायला. इकडे बघ बाय, रागावले गाईज. आणि इथं बघा चंगू मंगू बसले. तर आता इथून आईस्क्रीम वगैरे खाऊन झालेले आहे. तर आता आपण चालूया पुढे गाईज. बघू शकता खूपच सुंदर असा ब्रिज दिसतोय बघा, पूर्ण आपला तिरंगा लाइटिंग लावलेली आहे. तर गाईज आता मस्त की आलेलो आहेत वहालला. तर जाऊया मस्त की दर्शन घेण्यासाठी. तर वाजले बघू शकता आठ एकोणतीस, साडेआठ वाजलेत. फॅमिली पण आहे, आत्या मामाचा बाबा माऊली मावशी वगैरे. खूप गर्दी आहे गाईज. तर पार्किंग तर फुल भरलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता इथून अशी एंट्री आहे जाण्यासाठी मंदिरामध्ये. तर जाऊया. हे बघा लाईन आहे इथे समोरच आणि समोरच सुंदरसं मंदिर आहे. तर गाईज आता तुम्ही बघू शकता लाईनीला पण थांबलेले आहेत सर्वजण. बघा आत्या मामा आहेत, बघा चिन्मय, बघा किती लाईन आहे. होईल लवकरच दर्शन होईल गाईज. तुम्ही कंटिन्यू लॉग बघत राहा, तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होतं ते.
महाराज की
तर मित्रांनो बघू शकता समोरच असं मंदिरात आता जस्ट आलेलो आहे. बघा गाईज,
आणि तसेच
मित्रांनो बघू शकता खूपच सुंदर अशी मूर्ती आहे साईबाबांची. तर गाईज अशा प्रकारे खूपच सुंदर असं साईबाबांचं दर्शन पण झालेलं आहे.
कारण बाबांनी एकदा कोणाला इथं बोलवलं त्याला परत यायलाच लागतं.
तर आता मस्त की प्रसाद घेऊ
आजही तसंच झालं.
आणि इथं महाप्रसादासाठी लाईन पण लागलेली आहे.
दुसरा साऊंड सिस्टम सध्याचा होता, पण अचानक नंबर त्याला करताना यांचा नंबर होता. त्या
तर मित्रांनो बघू शकता वाजलं नऊ पाच, थांबलोय आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी लाईनीमध्ये. तुम्ही बघू शकता फुल गर्दी आहे गाईज. हे बघा. तर आता तुम्हाला भेटतोय महाप्रसाद घेताना, समर्थ पण आहे. तर गाईज आता बसलेलो आहेत मस्त की महाप्रसाद म्हणजे जेवण करण्यासाठी. तुम्हाला दाखवतो बघा महाप्रसाद बघू शकता. आणि इथं बघा परी पण बसलेली आहे आणि बाबा पण आहेत.
आता जेवण घेतलं घेतले आम्ही.
जेवण घेतले बोलते गाईज. या तुम्ही जेवायला या, भेटूया नंतर. तर गाईज अशा प्रकारे मस्त की महाप्रसाद सर्वांचं झालेलं आहे, खूपच सुंदर होता. तर वाजले बघू शकता साडेनऊ. आणि आता चाललोय आम्ही घरी जाऊया आता, कारण की खूपच एन्जॉय केली आज. तर तुम्हाला कसा वाटला व्लॉग तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर असं भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye public.